तर नमस्कार मंडळींनो, वाडी रत्नागिरीहून sasankathi क्र. 1 padali गावात परत येणार आहे आणि त्यासाठी बघा आपण आता सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना घेतलंय आणि padali गावात सासनकाठीचं दर्शन घ्यायला निघालोय. रत्नागिरी सासनकाठीला पहिला मान, त्याच्यामुळे बघा नियोजन अक्षी जंगीत झालतं. तिथून मग बघा थेट पहिल्यांदा सासनकाठीचं दर्शन घ्यायलाच गेलो.
वाट उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या बाळाला भोले.
चांगलं.